नमस्कार, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथाकथन श्रवण-दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आणखीन एक नवीन कथा आपल्याला सादर करीत आहे. त्या कथेचं नाव आहे गोपूची कथा. अध्यक्षाने दिलेला गणवेश घालून गोपू त्यांच्यासमोर उभा राहिला. छान गोपू, तू रुबाबदार दिसतोस. संकुलाच्या फाटकावर तू उभा राहिलास की येणाऱ्यावर तुझी छाप पडेल. सुरक्षा रक्का रक्षकाचे काम काय आहेत हे मी तुला समजावून सांगितलं आहे. त्या सर्व गोष्टी लक्षात ठेव, अध्यक्ष म्हणाले. होय सर, तुम्ही दिलेल्या सर्व सूचनांचे मी पालन करीन. गोपू संकुलाच्या फाटकासमोर जाऊन उभा राहिला. फाटकाच्या दोन दारं होती. प्रथम त्याने दिलेल्या सूचनेनुसार दोन्ही दारं लावून फाटक बंद केलं. तिथे उभा राहून येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी तो फाटकांचे एक दार उघडून देऊ लागला. काही दिवस संकुलात दिवसा कोणी सुरक्षा रक्षक नसल्याने फाटक नेहमी उघडंच असायचं. त्यामुळे संस्कृतातील संकुलातील रहिवाशांना प्रथम अवघडल्यासारखं वाटलं. परंतु उंचापुरा गोपू शांतपणे फाटक उघडत असल्याने तक्रारीला जागा नव्हती. फाटकासमोर थोडी मोकळी जागा होती आणि त्या पलीकडे वाहता रस्ता. संकुलातील कोणाची गाडी आली की तो फाटक पूर्णपणे उघडत असे. मध्येच एकाने फाटकासमोर रस्त्यावर गाडी उभी केली. संकुलातील रहिवाशाला त्याची गाडी बाहेर नेता येईना. गोपूने शिट्टी वाजवून रस्त्यावरील गाडी हटवायला लावली. त्यानंतर फाटकासमोर रिक्षा गाडी उभी राहिली की गोपू लगेच शिटी वाजवून त्याला गाडी हटवायला सांगे. एकदा एक पोलीस इन्स्पेक्टरने फाटकासमोर मोकळ्या जागेत मोटरसायकल उभी केली. शिटी वाजवून यांना कसं हटवायचं असं गोपूला वाटलं. तो हळूच इन्स्पेक्टरजवळ गेला. त्याने एक सॅल्यूट ठोकला. काय, कोण तू? इन्स्पेक्टरने विचारलं. साहेब, मी या संकुलाचा सुरक्षा रक्षक. मी सांगायला आलो की या बाजूने रिक्षा गाड्या वळून आत येतात. तुमच्या मोटरसायकलला कदाचित धक्का बसला तर तुमच्या गाडीचं नुकसान होईल. तर साहेब, तुम्ही गाडी आत संकुलात लावा. होय होय, मी रस्त्यावरच पुढे लावतो, इन्स्पेक्टर म्हणाले. त्याने मोटरसायकल काढली आणि जागा मोकळी केली. बऱ्याच वेळानंतर इन्स्पेक्टर परत आले आणि रस्त्यावर उभे राहून त्यांनी गोपूला बोलवले. ए, इकडे ये. गोपू त्यांच्याजवळ जाऊन उभा राहिला. थोडा गडबडला. यांनी का बोलावलं असेल? काय नाव तुझं? गोपू वाढवे. हुशार आहेस. फाटकासमोर गाडी उभी करायला नको हे मला हुशारीने सांगितलं. गोपू शांतपणे उभा राहिला.
हुशार आहेस. उंची, शरीरयष्टी चांगली आहे. पोलीस भरतीसाठी तयारी कर. नेहमीप्रमाणे गोपू बरोबर सकाळी आठ वाजता कामावर हजर झाला. थोड्याच वेळात मुलांना शाळेत घेऊन जाणाऱ्या दोन बसेस संकुलात आल्या आणि मुलांना घेऊन गेल्या. छान गणवेश घातलेले मुलं आणि मुली पायी फाटकातून बाहेर गेले. त्यांच्याकडे पाहून गोपूला आपल्या शाळेची आठवण आली. नववीच्या वार्षिक परीक्षेचा निकाल शिक्षक सांगत होते. गोपूचा क्रमांक आला. गोप्या, तू या परीक्षेत गणितात आणि इंग्लिश विषयात नापास झाला आहेस. ठोंब्या, आता तुला पुन्हा नववीत बसायचं आहे, कळलं? गोपू घरी प्रगती पुस्तक घेऊन गेला. आई बाबा दोघे अशिक्षित. बाबा म्हणाला, पोरा, आठवी पास झाला हेच खूप झालं. माझा बाप कोणी शिकला नाही, मी देखील शिकला नाही. आता माझ्यासोबत चल, मी तुला प्लंबिंग शिकवतो. नाही बाबा, मला तुमचे नळाचं काम आवडत नाही. मी शिकेन, पुढील वर्षभर अभ्यास करीन, गोपू म्हणाला. अरे नापास झाला आहेस, आता शाळेत नाही जाता येणार, मग वर्षभर काहीतरी उद्योग कर, साधे वॉचमनचं काम कर, बसून अभ्यास कर, मी आमच्या मालकाशी बोलतो. आणि गोपू एका संकुलाचा सुरक्षा रक्षक झाला. संकुलातील एका इमारतीमधून एक वयस्कर गृहस्थ गोपूसमोर उभे राहिले. गोपू, आज सकाळी माझ्याकडे एक वृद्ध गृहस्थ आले होते, त्यांची नोंद केली असेल ना? गोपूने नोंदवही त्यांना दिली. सापडला सापडला, त्यांचा फोन नंबर सापडला. गोपू, त्यांचा फोन नंबर लिहिलेला कागद कुठेतरी पडला, पण त्यांना लिहिताना हात थरथरतो. येथे एकदम छान अक्षरात नोंद कोणी केली? तू केलीस? गोपूने मान डोलावली. तुझे अक्षर छान आहे, हुशार आहेस. किती शिकलास? नववीच्या परीक्षेत गणित आणि इंग्लिश विषयात नापास झालो काका. ते गृहस्थ थोडा वेळ शांत उभे राहिले. गोपू, तुझी कामाची वेळ किती वाजेपर्यंत असते? चार ना? हां. त्यानंतर माझ्याकडे रोज एक तास ये. मी शिक्षकच होतो, तुला शिकवीन, दहावी पास करीन. गोपूने एकदम त्यांच्या पायाला स्पर्श केला.
सकाळचे नऊ वाजलेले. शाळेच्या बसेस येऊन गेलेल्या. सारं शांत होतं. इतक्यात शेवटच्या इमारतीतील माधुरी लगबगीने फाटकातून बाहेर गेल्या. गोपूने नेहमीप्रमाणे फाटक लावलं. थोड्या वेळाने एक तीन वर्षाचा मुलगा रडत रडत फाटकापाशी आला. आईकडे जायचंय, आईकडे जायचंय असा ओरडा करत तो फाटकाला ओढू लागला. गोपूने पटकन फाटकाची मोठी कडी लावली. त्या मुलाला पकडलं. आपल्याला जाऊ देत नाही असं लक्षात येताच तो मुलगा खूप जोरात रडायला लागला. तो आवाज ऐकून शेजारच्या इमारतीतील काही जण फाटकापाशी आले. गोबो, याला मारलंस काय? काय रडतोय हा? कोणतरी ओरडलं. याला मी फाटकाबाहेर जाऊ दिलं नाही म्हणून रडतोय. याला एकट्याला कसं सोडणार? गोपू म्हणाला. गोपूचं बोलणं ऐकताच सारे शांत झाले. एवढ्यात संकुलाच्या बाहेर गेलेली माधुरी परत आली. फाटकातून ती आत येताच तो मुलगा तिला आई आई म्हणत बिलगला. काय झालं? हा येथे कसा आला? ती म्हणाली. शेवटच्या इमारतीपासून सुधीर सुधीर असं ओरडत एक गृहस्थ धावत आले. अहो, या घरातून हा इकडे कसा आला? दरवाजा उघडा होता काय? माधुरीने विचारलं. माधुरी, तू घरातून बाहेर पडलीस तेवढ्यात आईचा फोन आला. रेंज नसल्यानं मी बाल्कनीत गेलो. दरवाजा उघडा राहिला. हे महाशय तुझ्या मागे धावले. गोपूने फाटक बंद केलं, याला पकडून ठेवलं, बाहेर जाऊ दिले नाही. हा खूप जोरात रडायला लागला म्हणून आम्ही सारे आलो, कोणतरी म्हणाले. माधुरीने सुधीरला कडेवर घेतले. तिचे लक्ष फाटकाबाहेरच्या रहदारीकडे गेले. गोपूने याला अडवले नसते तर या कल्पनेने ती शहारली. गोपूने केवढे उपकार केले. ती गोपूजवळ आली. गोपू, तू खरोखरच खूप छान वागलास, माधुरी म्हणाली. बाजूला उभे असलेले सर्वजण एकदम बोलले, होय होय गोपू, तू छान वागलास. माधुरीने गोपूच्या खांद्यावर हात ठेवला. गोपू, आजपासून तू या सुधीरचा मामा. सभोवतालच्या सगळ्यांनी टाळ्या वाजवून आनंद व्यक्त केला. गोपूच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने हात जोडून म्हटलं, ताई, आशीर्वाद दे. धन्यवाद.